हाय फ्रेंड्स, नमस्ते. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय बनवलंय, कोणता असेल हा पदार्थ, तर हा पदार्थ बाळाच्या हिमोग्लोबिन वाढीसाठी, बाळाला चांगली भूक लागण्यासाठी खूप उपयुक्त असा हा पदार्थ आहे. याच्यामुळे बाळाचे बोन स्ट्रॉंग होतात, बाळाला भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, आयन्स हे सगळे घटक मिळत असतात आणि अत्यंत सोपी आणि इन्स्टंट होणारी आणि बाळाला खूप सारे न्यूट्रिशन देणारी अशी ही रेसिपी आहे. आणि बाळ आवडीने खाईल, 100% बाळाचं हिमोग्लोबिन वाढेल, बाळाचं वेट गेन होईल. चला तर मग बघायचं आहे ना कशी बनवली मी ही रेसिपी. तर सर्वप्रथम मी इकडे घेतली अर्धी वाटी मुगाची डाळ. तर मुगाची डाळ मी स्वच्छ निवडून घेतली आणि मस्त साफ करून घेतली, म्हणजे काही कचरा वगैरे असेल तर निघून जाईल. आणि आता मी तिला धुवून घेत आहे. अशा प्रकारे पाणी ॲड करून तुम्ही 1-2 पाण्याने डाळ धुवून घ्या आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाका. आणि ही डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. तर आपण हिला 4 ते 5 तास आपण भिजत ठेवणार आहोत, म्हणजे 4-5 तासानंतर चांगली फुगेल. आता 4 तासानंतर मी ही डाळ बघितली तर अशा प्रकारे ती फुगलेली आहे, म्हणजे पूर्ण भिजून निघलेली आहे. त्याच्यानंतर मी हिला स्वच्छ धुवून घेतलं आहे, जे पाणी होतं खराब ते काढून टाकलं आणि परत दुसऱ्या पाण्याने धुवून घेतले. आणि हा त्याच्यावरचे जे ग्रीन कलरचे ज्याचे ते वरची जी लेअर असते ती फेकायची नाही, तिच्यातच सगळे प्रोटीन्स असतात. ही एक महत्त्वाची टीप आहे, एवढं लक्षात ठेवा. बाळाला काही पण बनवताना डाळीची म्हणजे आपण तो सोला वगैरे घेतो तशी डाळ न घेता त्याला सालासकट डाळ घ्या, म्हणजे बाळाला ते प्रोटीन्स भेटतील.
आता ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि थोडंसं पाणी ॲड करा, जास्त नाही. आणि मी याला आता मिक्सरमधनं बारीक याचं बॅटर तयार करून घेतलं आहे. हे बघा, अशा प्रकारे बारीक डाळ दळून घ्यायची मिक्सरमध्ये आणि थोडंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आता इकडे मी घेतला एक मोठा बाउल आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ. चणा डाळीचं पीठामध्ये खूप सारे प्रोटीन्स असतात, जे प्रोटीन्स बाळाच्या वाढीसाठी, बाळाच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी, बाळाचं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी, बाळाचे बोन स्ट्रॉंग होण्यासाठी खूप गरजेचं असतं. त्याच्यानंतर मूग डाळीचं जे आपण बॅटर बनवलेलं होतं ते याच्यामध्ये मी ॲड करून घेतलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि आता नंतर याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चॉप केलेली याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे सर्व बारीक चॉप करून घ्या, ते वितळलं पाहिजे भाजताना, इतकं बारीक चॉप करा, कारण बाळ छोटं असतं तर बाळाला चावण्यास प्रॉब्लेम जातो, म्हणून सगळं
बारीक चॉप करून घ्या. आणि अशा प्रकारे आपण याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हो, चवीपुरतं मीठसुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे.
जितकं हवंय तितकं. आणि एक स्पूनने तुम्ही अशा प्रकारे त्याला ढवळायला सुरुवात करा. पाण्याचं प्रमाण खूप कमी लागेल, कारण आपण आधी डाळीमध्ये बॅटर बनवताना पाणी घातलेलं आहे आणि पाणी वरून टाकण्याची गरजसुद्धा पडत नाही. अशा प्रकारे हळूहळू हलवत हलवत जा, म्हणजे गुठळ्या तयार होणार नाही आणि स्मूथ असं बॅटर तयार होईल. त्याच्यामध्ये ते चणा डाळीच्या गाठी निर्माण होऊ शकतात. अशा प्रकारे त्या गाठी तुम्ही व्यवस्थित ढवळून आणि व्यवस्थित राऊंड राऊंड क्लॉकवाईज फिरवून त्याला व्यवस्थित बॅटर तयार करून घ्या. असं स्मूथ आपलं बॅटर इकडे रेडी झालंय. एक मोठा चमचा घेतलाय मी ढवळण्यासाठी किंवा टाकण्यासाठी, कारण छोट्या चमच्याने आपल्याला त्याचे चिला बनवता येणार नाही. आणि बॅटर रेडी झालंय म्हणून मी आता इकडे पॅन गरम करायला ठेवतीये आणि मी पॅन ठेवलाय गरम होण्यासाठी. आता आपला पॅन गरम झालाय म्हणून मी याच्यावर थोडंसं तूप घालून घेतेय. बाळाला तूप देणं फार गरजेचं असतं, बाळाचं वजन वाढण्यास मदत होते तुपाने, शिवाय बाळाला इझिली डायजेस्टसुद्धा होतं तूप. आणि अशा प्रकारे तूप पसरवलंय आणि आता मी बनवते आहे चिला. एक चमचाभर छोट्या चमच्याने तुम्ही अशा प्रकारे बॅटर हे करून घ्या आणि हळूच तुम्ही तव्यावर छोटे छोटे चिला तयार करा एक एक करून. एक मोठा चिला सुद्धा बनवू शकता तुम्ही, परंतु आज आपण छोटे छोटे चिला बनवणार आहोत जेणेकरून बाळाला दिसायला काहीतरी वेगळं दिसेल आणि बाळ अट्रॅक्ट होईल. अशा हळूच प्रकारे मी 3-4 असे चिला तव्यावर बनवून घेतलेले आहे. आपल्या आपल्या पॅननुसार किंवा आपल्याला जसं जमेल तसे आपण 1, 2 किंवा एक मोठा सुद्धा बनवू शकतो. आणि मी इकडे छोटे छोटे 4 असे पॅनकेक किंवा चिला म्हणू शकतो आपण आपले रेडी झाले आहे आणि ते मीडियम फ्लेमवर ठेवले आहे मी. आणि अशा प्रकारे साईडने आणखी थोडंसं तूप लावून घ्या जेणेकरून इझिली निघण्यास मदत होईल. आणि जोपर्यंत ते व्यवस्थित खरपूस असे भाजून तयार होत नाही तोपर्यंत आपण त्याला साईड बदलणार नाही. मीडियम फ्लेमवर त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजू द्या आणि रेडी होत आहेत. आणि हे बघा असे भाजल्यानंतर असा कलर येतो त्याला आणि खमंग असा वास सुद्धा येतो. असे एक एक करून मी हे करून घेत आणि आपले 4 जे चिला आहेत ते सगळे एक साईडने भाजून झालेले आहेत आणि मी पलटून घेतले. आणि आता दुसऱ्या बाजूने मस्त खरपूस असे भाजत आहे. याला सुद्धा मीडियम फ्लेमवरच तुम्ही भाजू द्यायचे. मध्ये मध्ये तुम्ही आपल्या उलथण्याने याला असे दाबून प्रेस करा जेणेकरून त्याच्यामध्ये जे कांदा टोमॅटो आहे ते सगळं भाजून निघेल. आणि शक्य असेल तितके पातळ टाकण्याचा प्रयत्न करा, म्हणजे व्यवस्थित भाजतील आणि आतमध्ये शिजून निघतील.
आणि रेडी झालाय आपला मूग डाळ चिला. आणि बघा किती भारी दिसतोय दिसायलाच, असं वाटतंय ना बघूनच की खावंसं वाटलं पाहिजे असा पदार्थ आणि बाळ अट्रॅक्ट झालं पाहिजे. आणि खूप सारे पोषण मूल्य असणारा, बाळाचं वजन वाढवणारा, बाळाचं हिमोग्लोबिन वाढणार ह्या पदार्थाने. तर आपला रेडी झालाय चिला आणि तक्षकडे घेऊन जातीये मी हा चिला. तक्षचं रिॲक्शन बघा तुम्ही, तर कसा बघतोय त्याला तर असं काही नवीन बनवलं मी रोज त्याला बनवून देत असते, त्याच्यामुळे त्याला सवय झाली आहे. आणि तुम्ही सुद्धा बाळाला काही काही नवीन नवीन ट्राय करून खाऊ घातलं तर बघा तुमचं बाळ आवडीने खाणार आणि त्याला सवय सुद्धा होईल आणि त्याला एक सवय लागली आता की आता मला हे खायचं आहे आणि तो खातोच. अशा प्रकारे तक्षला मी खाऊ घालत असते रोज नवनवीन पदार्थ. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला आतमध्ये एकदम मऊ आणि लुसलुशीत झालाय, खरपूस भाजू दिला त्याच्यामुळे आणि तक्षने आवडीने खाल्ला सुद्धा. तुम्ही याला सॉस सोबत देऊ शकता किंवा चटणी सोबत देऊ शकता किंवा दह्यासोबत सुद्धा बाळाला खायला देऊ शकता. आणि तक्ष बघा कसा आवडीने खातो आणि एन्जॉय सुद्धा करत असतो खाण्यासोबतच, त्याचा डान्स वगैरे सुद्धा चालू असतो. तुम्हाला सुद्धा वाटतं ना तुमच्या बाळाने सुद्धा असंच गुणी व्हावं.
तर मग मुलांना नक्की बनवून द्या अशा प्रकारे मूग डाळ चिला. 100% गॅरंटी आहे, बाळ आवडीने खाणार, परत परत मागणार. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची फार आवश्यकता आहे.